पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव वाढल्याचं चित्र आहे. माध्यमांकडून तर युद्ध सुरू झालं असल्याच्या बातम्यासुद्धा पसरवल्या जात आहेत. काल सेनाप्रमुखांकडून याबाबत खुलासा करण्यात आला. 3 पत्रकार परिषद आतापर्यंत सेनाप्रमुखांच्या झालेल्या आहेत आणि कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की माध्यमांमधून काही चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत, मात्र सतर्क राहण्याच्या देखील सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. भारत पाकिस्तानवर हल्ला करू शकतो, प्रत्युत्तर देऊ शकतो, त्यासाठी खबरदारी घेणं गरजेचं आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि अशाच प्रकारचा एक मेसेज सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतो आहे. व्हॉट्सॲपमधून तो मेसेज सतर्कतेचा असल्याचं सांगितलं जात आहे आणि मराठी महाराष्ट्राला सुद्धा तो मेसेज मिळालेला आहे. पुढीलप्रमाणे तो मेसेज आहे, काय सूचना आहेत हे आपण पाहूयात. कर्नल मराठे यांच्याकडून संभाव्य युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरी सज्जतेसाठी सूचना देण्यात येत आहेत. अंदाजानुसार 15 ते 10 जून दरम्यान सक्रिय संघर्ष सुरू होण्याची शक्यता आहे. आपल्याला क्षेपणास्त्रे हल्ले व हवाई हल्ले यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे कृपया पुढील गोष्टी हलक्या फुलक्या न घेता गांभीर्यानं अंमलात आणाव्या लागतील. घरात किमान 15 दिवस पुरेल इतका कोरडा शिधा ठेवावा. 3 दिवस पुरेल एवढे पिण्याचे पाणी व 2 बादल्या सामान्य पाणी अग्निशमनासाठी ठेवा. शक्य असल्यास फायरचा तो एक बंब सोबत ठेवावा, ज्याची किंमत 1800 रुपये आहे. प्रथमोपचार पेटी पूर्ण व अद्ययावत ठेवा. सर्व औषधे 15 दिवस पुरतील इतकी ठेवा. 10 ते 15 फूट लांबीची व 75 इंच व्यासाची रबरी नळी जोडणीसह सोबत ठेवा. वाहनात किमान 100 ते 150 किलोमीटर प्रवास करू शकता इतकं इंधन भरून ठेवा. बँकेची महत्त्वाची कामे पुढील 2 दिवसात पूर्ण करा आणि 15 दिवस पुरेल एवढी रोख रक्कम जवळ ठेवा. सर्व ओळखपत्रे हाताशी ठेवा. बाहेर जाताना गळ्यात अडकवून ठेवा. विमा, मालमत्ता कागदपत्रे व्यवस्थित ठेवा. प्रत्येक कुटुंबातील सदस्यांनी 7 दिवसांच्या बाहेर राहण्याच्या तयारीसाठी छोट्या बॅगा तयार ठेवाव्यात. घराच्या काचांवर क्रॉस अधिकृत पारदर्शक टिक्सो टेप लावावा. एक आडवा, एक उभा तसेच एक तिरपा क्रॉस स्फोट झाल्यास काचांचे तुकडे उडून लागण्यापासून बचाव होऊ शकतो. काळोखाच्या सूचना आल्यावर खिडक्यांना झाकण्यासाठी तपकिरी कागद व चिकट टेप तयार ठेवा. प्रथमोपचार, जखमींना वाहून नेणे व अग्निशमन याचा सराव करा. कोणतीही हानी झाल्यानंतर घाबरून न जाता शांतता राखा. रस्ते अनावश्यक गर्दीने भरून देऊ नका. युद्ध सुरू झाल्यावर सायंकाळचे कार्यक्रम जसे पार्ट्या किंवा मग इतर कार्यक्रम आहेत ते रद्द करा.
परिस्थितीविषयी सामान्य संदेश सोशल मीडियावर पाठवून मोबाईल नेटवर्कला भर देऊ नका. सार्वजनिक माहितीतून कोणतीही बातमी पसरवू नका. मोबाईल पूर्ण चार्ज ठेवा. पोलीस, अग्निशमन दल, ॲम्ब्युलन्स यांचे क्रमांक जवळ ठेवा. घरातील प्रत्येकास सुरक्षित जागा, कॉलम आणि बीम यांचे संगमबिंदू माहीत असाव्यात. बाल्कनी, जिने व लिफ्ट्स या सर्वात सुरक्षित जागा आहेत. गॅस सिलेंडर राखीव ठेवा. वापरत नसाल तर रेग्युलेटर बंद ठेवा. प्रत्येकासाठी दोन मास्क ठेवा. स्फोट जवळ असल्यास ओलसर करून तो वापरा. पुढील संकट टाळता येणार नसेल तर त्याला सामोरे जाण्यासाठी सज्ज व्हा. सजग राहा, सतर्क राहा, असा हा मेसेज आहे. आणि हा मेसेज नेमका किती खरा आहे हे आता पाहावं लागणार आहे.